Sangava right to express, लोकहिताची लाख मोलाची आपली बातमी सांगावावर पाहत असताना Sangava एक लाख सबस्क्रायबरचा बनवणं हे आपलं ध्येय आहे. आपल्या हक्काच्या चॅनेलचं ध्येय पूर्ण करण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.
लय चळवळीनं घर बांधलं, एक एक रुपया करून देवा शपथ मी खोटं नाही बोलत. देवा भाऊ मी तुम्हाला विनंती करते, पाच नारळाचं तोरण बांधते, पण आमच्या घराचं सोडून द्या हो देवा भाऊ. एकनाथ भाऊ तुम्ही पण बघा हो आमच्याकडे, एकनाथ भाऊ तुम्ही पण बघा आमच्याकडे, आमच्या घराचा विचार करा ना हो. अजित दादा घर देताय का? अजित दादा देवाच्या शपथ हो, अजित दादा घर द्या की हो मला, घर कुठे देता का हो मला? मी लय घरासाठी कष्ट केलाय. अजित दादा घर द्या ना हो आम्हाला, बघा की ही मनातून तर आम्हाला. अजित दादा देवा भाऊ लय कष्ट केलं हो, एक एक रुपया बिगारी काम केलं, नवरा मेलावर भिकारी काम करून भाजी विकून हो. देवा भाऊ यावं इथं आमच्या जवळ इथं बसलेला आहे. कारण काय, आम्हाला घर, आमचं घर आता किती सत्त्याण्णव पासून आम्ही इथं राहतोय, सत्त्याण्णव पासून राहतोय. तर सरकारनं काय केलं, पहिलं जर आम्हाला माहित असतं, आम्ही येडे लोक, बाबा जागा आहे तर आम्हाला जागा दिली, घरं बांधले, ती घरं आम्ही राहिलो. आणि सत्त्याण्णव वर्ष काही सरकार झोपलेलं आहे का? काहीतरी आम्हाला बाबा प्रॉपर्टी कार्ड द्यावा, आम्ही आता सात बारा द्याव. आणि जे आमचा टॅक्स पावती घेतात, नळपट्टी घेतात, त्याच्यावरच या गव्हर्नमेंटच्या या आलेत ना, आता आलेले लोक आहेत ना, ते आम्ही पगार देतोय त्यांचा. हा फुकट नाही आले, आम्ही पगार देतोय. हा आणि ही ना ऐकतोय ना, सुटाबुटात राहतोय ना, थेरगावच्या प्राधिकाऱ्यांचे आमची घर आहेत, त्याच्यातून राहत त्यांना पगार जातोय. हा नगरपालिकाला समजेला, हा समजे लोक मग, हा हा आमचे सेवक आहेत ते, माहित आहे का? आणि आम्ही आतापर्यंत हा आणि घर पाडायला आले, त्यांनी ते आमच्याकडनं टॅक्स घेतला, नळपट्टी दिली, समजा करून दिला आम्हाला. तेव्हा ए तुम्ही येडे आहे, इथं जागा नाही म्हणून आम्हाला हाकलून दिला असतं तर आम्ही गेलो असतो. गावाकडनं आलेली लोक, पोरं बाळ नातू, घर जर पडलं तर ना आम्हाला पोरं बी सांभाळत नाही, त्यांना सुना तर चपल्यानच मारते. काय केलंय तुम्ही इथं म्हणून, आम्ही कुठं राहायचं? आम्हाला आश्रम मध्ये बी जागा नाही देणार कुणी, काय करायचं मग? रोडवर मरू ना, काय करायचं? रोडवरच मरायचं, बाकी काय नाही राहिलं. आश्रम मध्ये बी आता पैसे घ्यायला लागलेत. हा मग पोरं म्हणतील काय घर बांधून तुम्ही हे केलेलं आहे. अहो आयुक्ताला आमचाच पगार आहे, हा समजा लोकांना नगरपालिकेच्या कर्मचाऱ्याला आमचाच पगार आहे. आता गाड्या घेऊन आले ते आमच्या पगारावरच आले, त्यांचा भत्ता चालू झाला, दुपारचा भत्ता चालू झाला आमच्या जीवावरच, माहित आहे का?
मावशी, सगळे गव्हर्नमेंट सर्व्हिसवाल्यांना आपलाच पगार आहे.
हा हा मग आपलंच आहे.
आपला टॅक्स जातो म्हणूनच त्यांना पगार मिळतो.
आपण टॅक्स पाणीपट्टी बघा ना किती वाढवलंय. लाडक्या बहिणीनं विचार करा ना, सांगा ना आपल्या लाडक्या देवा भाऊला. अहो देवा भाऊ बघा आमच्याकडे जरा.
देवा भाऊ, बघा ना तुम्ही आमच्याकडे लय तळवळीनं घर बांधलं, एक एक रुपया करून. देवा शपथ मी खोटं नाही बोलत. मोठे मोठे अधिकारी आहेत आमच्याकडं. हा? देवा भाऊ काय करायला लागलाय? दीड हजार पाठवायला लागलाय आणि आमच्या महिलाला येडं करून टाकलं हो. येडं करून टाकलं. देवा भाऊ, मी तुम्हाला विनंती करते, पाच नारळाचं तोरण बांधते, पण आमच्या घराचं सोडून द्या हो. देवा भाऊ, तुम्हाला विनंती करते मी. माझी एवढीच इच्छा आहे, माझी नातुंड परतुंड समधी एकत्र राहावा, एवढीच माझी देवा भाऊला इच्छा आहे. काय एकनाथ भाऊ, तुम्ही पण बघा हो आमच्याकडे. एकनाथ भाऊ, तुम्ही पण बघा आमच्याकडे, आमच्या घराचा विचार करा ना हो. एकनाथ भाऊ, तुम्ही पण बघा आमच्याकडे. हा? अजित दादा घर देत आहे का? अजित दादा, देवाच्या पतो, अजित दादा घर द्या की हो मला. घर कुठे देत का हो मला? मी लय घरासाठी कष्ट केलाय. अजित दादा घर द्या ना हो आम्हाला. बघा की ही मनातून तर आम्हाला. अजित दादा, देवा भाऊ, लय कष्ट केलं हो, एक एक रुपया बिगारी काम केलं, नवरा मेलावर भिकारी काम करून भाजी विकून हो. देवा भाऊ, यावा इथं आमच्या जवळ आणावा तुम्ही नगरपालिकेतल्या साहेबाला, आयुक्ताला आणा. आयुक्त तुम्ही बघा, भाषण केलं होतं आठ मेला की माझी आई काय आ- ही होती, आ, माझी आई काय हेडमास्तरीण होती, माझ्या आईनं बोटाला धरून शाळा शिकवली, तवी तसंच आम्ही पण आमच्या मुलाला शिकवलं हो. हा देवा भाऊ आपला विचार करतात, माहित आहे का? आणि करा तुम्ही प्रशासनानं आमचा विचार करावा.
Sangava news network केवळ बातमी देऊन गप्प बसत नाही, तर त्या बातमीचा पाठपुरावा करून शासन आणि प्रशासनाकडून लोकांच्या अडीअडचणी सोडवणे या उद्देशाने कार्य करत आहे. Sangava न्यूजच्या प्रभावानं लोकांच्या समस्या सुटतात तेव्हा लोकसेवा घडली असं समजून आमच्या प्रयत्नांना यश आलं असं म्हणता येईल. यात लोकसहभाग महत्वाचा आहे. यासाठी Sangava मित्र म्हणून तुम्हीही यात सहभागी व्हा. तुमच्या भागातील समस्या, घडामोडी, कार्यक्रमांची माहिती आणि तुम्हाला काही सांगायचं असेल तर आपला Sangava जनतेचे नोकर असलेले शासकीय अधिकारी, कर्मचारी व जनसेवक असलेले लोकप्रतिनिधी यांच्या निदर्शनास आणून देण्याचा प्रयत्न करत राहू. Sangava मित्र म्हणून news व्हॅल्यू असलेली पुराव्यानिशी माहिती Sangava न्यूजच्या ब्याऐंशी त्रेसष्ट शून्य आठ तेहतीस एकोणतीस या व्हॉट्सअप क्रमांकावर पाठवा. Sangava मित्र म्हणून आजच या ग्रुपला जॉईन होण्यासाठी आपलं नाव आणि ठिकाण लिहून वरील क्रमांकावर हाय Sangava मित्र असं टाईप करून पाठवा. लोकहिताची लाख मोलाची आपली बातमी सांगावावर पाहत असताना Sangava एक लाख सबस्क्रायबरचा बनवणं हे आपलं ध्येय आहे. आपल्या हक्काच्या चॅनेलचं ध्येय पूर्ण करण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा Sangava. पाहत रहा Sangava.